मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरातून कोण जाणार घराबाहेर यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरातून या आठवड्यामध्ये बाहेर जाण्यासाठी 6 सदस्य आहेत, ते नॉमिनेट आहेत. अंकिता, आर्या, अभिजित, निक्की, वैभव आणि वर्षाताई. तर मित्रांनो, यांचे आपण वोटिंग ट्रेंड्स पाहिले तर 6 नंबरवर वैभव आहे, त्याला 2% मतं पडलेली आहेत. त्यानंतर 5 नंबरवर आहे निक्की, तिला 2% मतं पडलेली आहेत. त्यानंतर 4 नंबरवर आहेत वर्षाताई आणि वर्षाताई यांना 6% मतं पडलेली आहेत. त्यानंतर 3 नंबरवर आहे आर्या आणि आर्याला 21% मतं पडलेली आहेत. त्यानंतर 2 नंबरवर आहे अंकिता आणि अंकिताला 25% मतं पडलेली आहेत. त्यानंतर 1 नंबरवर राज्य करतात अभिजित सावंत आणि त्यांना 44% मतं पडलेली आहेत. जर मित्रांनो आपण वोटिंग ट्रेंड्स पाहिले तर 3 सदस्य आहेत ते बॉटममध्ये आहेत, म्हणजेच खूप कमी मतं आहेत ती या 3 सदस्यांना पडलेली आहेत, वैभव, निक्की आणि वर्षाताई. आता जर आपण या तिघांमध्ये पाहिलं तर खूप कमी मतं आहेत ती वैभवला पडलेली आहेत, म्हणजेच वैभव आहे तो 6 नंबरवर आहे आणि त्यानंतर निक्कीला खूप कमी मतं पडलेली आहेत, निक्की 5 नंबरवर आहे आणि वर्षाताई यांना 2% जास्त मतं या दोघांपेक्षा पडलेली आहेत. तर वर्षाताई आहेत त्या 4 नंबरवर आहेत. तर मित्रांनो, कमी मतं पडल्यामुळे वैभव आहे तो घराबाहेर जाण्याची शक्यता जास्त असू शकते. पण मित्रांनो, मेकर्स आहेत त्यांना घरामध्ये संग्राम आल्यामुळे वैभवसारख्या सदस्यांची गरज असू शकते टास्कमध्ये. आणि दुसरी आहे निक्की, निक्की आहे ती शोला कॉन्टेंट देत आहे, त्यामुळेच अशा सदस्यांची मेकर्स यांना शोसाठी गरज असते. त्यामुळेच वैभव आणि निक्की या दोघांबद्दल मेकर्स आहेत ते विचार करू शकतात. तर मित्रांनो, आता वर्षाताई आहेत त्या या आठवड्यामध्ये बाहेर जाऊ शकतात, कारण त्यांनासुद्धा खूप कमी मतं आहेत ती प्रेक्षकांनी दिलेली आहेत, त्यांना 6% मतं पडलेली आहेत. तर मेकर्स आहेत ते वर्षाताई यांच्याबद्दल सुद्धा विचार करू शकतात. तर मित्रांनो, आता पाहूयात की नक्की विकेंडच्या वारमध्येच म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर कोणता सदस्य आहे तो घराबाहेर जातो. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, या आठवड्यामध्ये कोणता सदस्य आहे तो घराबाहेर जाईल, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.